राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेल्या आंदोलनामुळं सरकारला कर्जमाफी करावी लागली, मात्र तीही नीटपणे सरकारला राबवता आली नाही. शेतकऱ्यांना हमीभाव नाही, कोणतंही अनुदान मिळालेलं नाही. चारी बाजूनं शेतकऱ्यांचं वाटोळं करणाऱ्या भाजपा सरकारला या निवडणुकीत धडा शिकवा असं आवाहन विरोधी पक्षनेते नामदार धनंजय मुंडे यांनी केलं. तर विकासाच्या मुद्द्यावर मत मागायची हिंमत ठेवा असं आवाहन काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक TP Munde यांनी केलं. बीड लोकसभा आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ परळी तालुक्यातील धर्मापुरी गटातील गावांमध्ये मतदारांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक मधुकर आगाव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट गोविंद फड, काँग्रेस तालुकाध्यक्ष सूर्यकांत मुंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती विजय मुंडे, बबन दौंड, बाबूराव दहिफळे, शिवाजीराव दहिफळे, युवक नेते माधव मुंडे, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राहुल कांदे आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांचा पीक विमा जिल्हा बँकेच्या सरडाने दाबल्याचा आरोप करून सामान्य शेतकऱ्यांच्या पीक विम्यावर व्याज खाणाऱ्यांना मतदान काय म्हणून करणार असा सवाल नामदार धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला. ग्रामपंचायत निवडणुकीत चुकीचं मतदान केलं तर गावाचं वाटोळ होतं, पण लोकसभा निवडणुकीत चुकीचं मतदान केलं तर संपूर्ण देशाचं आणि जिल्ह्याचं वाटोळ होतं. मागील 5 वर्षात तेच झालं आहे. या पुढील काळात अशी चूक होऊ देऊ नका असं आवाहन श्री मुंडे यांनी केलं. प्राध्यापक TP Munde यांनीही बजरंग सोनवणे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी आघाडीच्या या नेत्यांनी खोडवा सावरगाव, हेळंब, हाळम, दैठणा, गुट्टेवाडी आदी ठिकाणी दौरा केला. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, परळी वैजनाथ.